नमस्कार, मी Dr. Amol Annadate. कम्प्युटरवर काम करणारे IT सेक्टरमधले लोक असू द्या किंवा आपल्या प्रत्येकाचा कम्प्युटरशी काही ना काही कारणाने संबंध येतो, त्यांच्यामध्ये डोळ्यांचा त्रास हा खूप कॉमन आहे सध्या आणि याला आम्ही म्हणतो कम्प्युटर व्हिजन सिंड्रोम किंवा डिजिटल I syndrome. तर हा कसा टाळला पाहिजे, याच्यासाठी काय केलं पाहिजे, ही काळजी या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर अगदी साध्या गोष्टी जरी तुम्ही केल्या तरी तुम्हाला याचा त्रास होणार नाही. सगळ्यात महत्वाचं जे डोळ्यांचं चुरचुरणं किंवा जो त्रास होतो त्याचं एक मूळ कारण असतं की डोळ्यांची उघडझाप ही आपण जेव्हा स्क्रीनमध्ये बघतो तेव्हा ती कमी होते. तर याच्याकडे थोडंसं माइंडफुली लक्ष ठेवा की दर मिनिटाला, आता हे मोजत बसायची गरज नाही, पण एक सवय लावून घ्या की दर मिनिटाला एक 10 ते 15 वेळा तरी डोळ्याची उघडझाप झाली पाहिजे. हे आपण मोजत बसू शकत नाही, पण आपली फ्रिक्वेंटली होते आहे की नाही याच्याकडे थोडंसं लक्ष ठेवा किंवा थोडा ब्रेक घेऊन ही उघडझाप आवर्जून होईल असा प्रयत्न करा. कमी प्रकाशामध्ये काम करू नका. आपल्याला रात्रीपर्यंत सवय असते डिम लाईट करायचं आणि काम करायचं, तर तुम्ही जिथे काम करता ती रूम अत्यंत प्रकाशमान असली पाहिजे, तिथे लाईट्स चांगले असले पाहिजे. तुमची बसण्याची जी पोझिशन असते, तर कम्प्युटर स्क्रीनमध्ये आणि तुमच्यामध्ये हे जे अंतर असतं हे कमीत कमी 1.5 ते 2 फूट असलं पाहिजे. तर लक्षात ठेवा, 1.5 ते 2 फूट मोजून घ्या, तुमच्या स्क्रीनमध्ये आणि डोळ्यांमध्ये अंतर असलं पाहिजे. तुम्ही एक दर 20 मिनिटांनी बघा, रूल ऑफ 20 पकडा, तुम्ही दर 20 मिनिटांनी 20 फूट लांब एखादी वस्तू तुम्ही करा, एखादा फ्लावर पॉट किंवा कुठली पण एखादी गोष्ट, डिस्टन्स थोडंसं बघून घ्या. दर 20 मिनिटांनी 20 फूट लांब असलेल्या वस्तूकडे 20 सेकंद बघण्याचा व्यायाम करा. एक टाइम आउट म्हणून एक ऍप मिळतं जे दर 20 मिनिटांनी तुम्हाला सिग्नल देतं. तर तुम्ही तो सिग्नल वाजला, ते अलार्म वाजला की त्या वस्तूकडे बघा आणि तुम्ही एक 20 सेकंदासाठी डोळ्याची उघडझाप करत त्या वस्तूकडे तुम्ही बघत राहा. तुमची बसण्याची पोझिशन याचाही डोळ्याच्या त्रासाशी थेट संबंध आहे. तर बसताना तुम्ही बाक काढून बसू नका किंवा अगदी खालचा पण आर्च खूप लांब करू नका. तुमची बॅग जी आहे ती खुर्चीच्या बेसला चिटकली पाहिजे आणि तुमची मान आणि पाठ ही सरळ असली पाहिजे. असं तुमची बसण्याच्या पोझिशन बद्दल थोडंसं माइंडफुल राहा. तुमच्या स्क्रीनला चांगल्या प्रकारचा अँटी ग्लेअर असणं हा अत्यंत आवश्यक आहे, तर चांगल्या अँटी ग्लेअरचा वापर करा. अजून एक गोष्ट आहे, तुमच्या स्क्रीनचा फ्लिकर रेट असतो तो ऍडजस्ट करून घ्या. शक्यतो हा फ्लिकर रेट कमी असावा.
बसण्याची खुर्ची तुमची योग्य आहे की नाही, की थोडीशी कमी आहे, बॅक सपोर्ट नाहीये, याची चाचपणी करून घ्या. फॉन्ट साईज खूप छोटी ठेवू नका, खूप मोठी ठेवू नका, मधली फॉन्ट साईज वापरा. पण तुमच्या डोळ्यांना, तुमच्या व्हिजनला योग्य फॉन्ट साईज कुठली आहे तुम्हीच ठरवू शकता. तर अशी दिसण्याला त्रास होईल, खूप बारीक डोळे करून बघावे लागतील, अशी छोटी फॉन्ट साईज वापरू नका, त्याने तुमच्या डोळ्याला त्रास होईल. शक्यतो ब्ल्यू लाईट ॲप एक आपल्या फोनमध्ये पण असतं, सगळीकडे असतं, तर ब्ल्यू लाईटचा वापर जास्त करा. ते ॲप इन्स्टॉल करून घ्या. फोनमध्ये पण ब्ल्यू लाईट हा डोळ्यांसाठी जास्त चांगला असतो. चष्मा जो असतो तो त्याला शक्यतो घेताना अँटी ग्लेअर आणि ब्ल्यू लाईट फिल्टर असावं, याची दक्षता घ्या. तुमचा स्क्रीन जो आहे तो चांगला स्वच्छ ठेवा. रात्री झोपताना डोळे उठल्यानंतरही आणि रात्री झोपताना डोळे आणि चेहरा हा थंड पाण्याने, गार पाण्याने धुण्याचा प्रयत्न करा. तुम्ही जेव्हा रात्री झोपता त्याच्या 1 तास आधी स्क्रीनचा वापर बंद करा आणि उठल्यानंतरही 1 तास स्क्रीनचा वापर करू नका. आता कामाच्या किती तास आपण स्क्रीनवर बसलं पाहिजे जेणेकरून आपल्या डोळ्याला त्रास होणार नाही, तर आमचं मेडिकल सायन्स सांगतं की 7 तासाच्या वर शक्यतो स्क्रीनचा वापर करू नका. पण मला माहिती आहे हे खूप इम्प्रॅक्टिकल आहे, आपल्याला 12-12 तास, कधी कधी 14-14 तास आयटीचे लोक हे स्क्रीन समोर असतात, त्यांचं कामच त्याच्यावरून चालतं. पण जेव्हा केव्हा शक्य असेल तेव्हा 7 तासापर्यंत ही वेळ लिमिट करण्याचा प्रयत्न करा. काही टिअर ड्रॉप्सही मिळतात. तुम्हाला जर त्रास होत असेल, जर काही चुरचुरतायत तर डोळ्यांच्या डॉक्टरांचा सल्ला घ्या, टिअर ड्रॉप्सचा वापर करा. ही सगळी जर काळजी घेतली तर तुम्हाला लॉंग टर्म डोळ्यांचा त्रास होणार नाही. धन्यवाद.